नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भजी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याचे असे ना पातळ काप केलेले आहेत. काप केल्यानंतर आहेत ना बटाटे एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. इथे मी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, एकदम छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा, चवीपुरतं मीठ. आता आपण बेसनमध्ये ना हळद टाकून घेऊया, चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ना बेसन चांगलं फे फेटून घेऊया. एकाच वेळी ना जास्त पाणी टाकायचं नाहीये. बेसनमध्ये गुठल्या असतील ना त्या पण अशा आपण हाताने मोडून घ्यायचे आहेत. आता यात आपण खाण्याचा सोडा टाकून घेऊया, तो पण ना असं थोडासा फेटून घेऊया. पीठ जास्त घट्ट पण नाही किंवा जास्त पातळ करायचं नाही आहे. हे बघा, हाताने पडेल ना असं एवढं इतपत आपण घट्ट ठेवायचं आहे. आता आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. आता आपण बेसनमध्ये बटाटे टाकून घेऊया. आता व्यवस्थित असे बुडवून घ्यायचे आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण ना बटाट्याची भजी सोडून घेऊया. भजी टाकल्यावरती आहे ना गॅस आपण मंद ठेवायची आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही आहे. एका वेळी ना आपल्या कढईत राहतील एवढ्याच भजी सोडायच्या आहेत.
आता आपण भजी पलटून घेऊया. या बाजूने पण आहे ना व्यवस्थित अशी भजी तळून घेऊया. आता आपल्या भजीना छान अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण ना काढून घेऊया. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आहेत ना आपण सर्व भजी करून घेऊया. आता आपण ह्या पण भजीना पलटून घेऊया. आता ह्या पण भज्या आहेत ना तळून झालेल्या आहेत, त्या आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली टम्म फुगलेली अशी बटाट्याची भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.